या 11 गोष्टी खूप उशिरा कळतात. नंबर 1, जितकं कमी बोलाल तितकं तुमच्या शब्दांची किंमत जास्त असते. नंबर 2, प्रत्येक गोष्ट पर्सनली घेऊ नका. प्रत्येक जण तुमच्याविषयी एवढा विचार करत नाही जितकं तुम्ही करताय. नंबर 3, जेव्हा तुमचं लक्ष प्रॉब्लेम्सकडेच असतं तेव्हा तुमच्या आयुष्यात आणखी प्रॉब्लेम्स येतात. जेव्हा तुम्ही अनेक शक्यतांकडे, अनेक पॉसिबिलिटीजकडे लक्ष देता तेव्हा तुमच्याकडे खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज येतात. नंबर 4, आता कितीही त्रास होत असला तरी एक दिवस तुम्ही मागे वळून बघाल आणि तुम्हाला तेव्हा जाणीव होईल की तुमच्या या खडतर परिश्रमानेच तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने बदललेलं आहे. नंबर 5, तुम्ही लोकांना भेटण्यामागे काहीतरी कारण असतं. एकतर त्यांच्यामुळे तुमचं आयुष्य बदलणार असतं किंवा तुम्हीच त्यांचे आयुष्य बदलणारे असता. नंबर 6, कधीच नवीन काहीतरी करून पाहण्यासाठी घाबरू नका. आयुष्य रटाळवाणं बनत जातं जेव्हा तुम्ही तुम्हाला आधीच माहीत असलेल्या मर्यादेत रटाळवाणं आयुष्य जगत असता. नंबर 7, तुम्हाला एका क्षणाची किंमत कधीच कळणार नाही जोपर्यंत एक क्षण तुमची आठवण बनणार नाही. नंबर 8, एकदा तुम्ही या गोष्टीविषयी देवाचे आभारी आहात याची नोंद करायला लागाल तेव्हा तुमच्या नजरेतून तुमच्याकडे काय नाही अशा गोष्टी नाहीशा होतील. नंबर 9, जर तुमचं तुमच्या तोंडावर नियंत्रण नसेल तर तुमचं तुमच्या भविष्यावर नियंत्रण नसेल. नंबर 10, आयुष्य हा एक आरसा आहे. व्यक्ती जसा विचार करतो त्याचंच प्रतिबिंब त्याला दिसत असतं. आणि फायनली नंबर 11, तुमची एकमेव स्पर्धा ही तुमच्या स्वतःशीच आहे.